नमस्कार, मी मनाली. न्यूज एटीन लोकमतमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. कोरोनाशी महामुकाबला सुरू आहे आणि कोरोना संदर्भातील सगळ्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजे देशात लवकरच तीस हजारांचा टप्पा पार होणार आहे. देशातील कोरोना रुग्णांची संख्या एकोणतीस हजार चारशे पस्तीस वर पोहोचलेली आहे. तर देशामध्ये गेल्या चोवीस तासांमध्ये एक हजार पाचशे त्रेचाळीस नवे कोरोना रुग्ण आढळलेले आहेत. त्यामुळे आतापर्यंत सहा हजार आठशे एकोणसत्तर रुग्ण कोरोनामुक्तही झालेले आहेत. तर लॉकडाऊनमुळे कोरोनाचा प्रसारावर काही प्रमाणात परिणाम झालेला असल्याचं वेगवेगळ्या अहवालातून समोर आलंय. मात्र आता देशासमोर कोरोनामुळे होणाऱ्या मृत्यूची चिंता उभी ठाकलेली आहे. गेल्या चोवीस तासांमध्ये देशात आतापर्यंत सर्वाधिक मृत्यू झालेले आहेत. तर देशभरात साठ जणांचा मृत्यू झालेला असून देशभरातील रुग्णांची संख्या एकोणतीस हजारांच्या उंबरठ्यावर पोहोचली आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रशांत लीला रामदास नवी दिल्लीहून आपल्यासोबत आहेत. थेट प्रशांतकडे जाऊयात. प्रशांत, आपण पाहतोय देशात गेल्या चोवीस तासात सर्वाधिक मृत्यूची नोंद झालेली आहे आणि त्याचबरोबर कोरोनाबाधित रुग्णांची संख्या सुद्धा आता तीस हजाराच्या आसपास जातीये.
म्हणाली आज सायंकाळपर्यंत ही जी संख्या आहे तीस हजाराचा टप्पा पार करेल असं केंद्रीय आरोग्य मंत्रालयाला वाटत आहे. जी आकडेवारी केंद्रीय आरोग्य मंत्रालयाने नुकतीच दिलेली आहे त्यामध्ये एकोणतीस हजारापेक्षा जास्त हे देशात कोरोना बाधित रुग्ण आहे आणि सगळ्यात जास्त धोका जो निर्माण झालेला आहे रुग्णांच्या दगावण्याचा. जर बघितलं आतापर्यंत बासष्ट रुग्णांचा मृत्यू झालेला आहे गेल्या चोवीस तासामध्ये. ही आतापर्यंत ती सर्वात मोठी आकडेवारी आहे. काल देखील साठ रुग्णांचा मृत्यू झाला होता. आज गेल्या चोवीस तासामध्ये बासष्ट रुग्णांचा मृत्यू झाला. ही धक्कादायक आकडेवारी आहे. एकीकडे राजस्थान सारखं राज्य मृत्यूदर रोखण्यामध्ये यशस्वी होतंय, तिथे रुग्णांचा बरे होण्याचा जो दर आहे तो तेहतीस टक्क्यापेक्षा जास्त आहे. देशात हा तेवीस टक्क्याच्या जवळपास आहे. असं असताना पुणे हे शहर जिथं उल्लेख आपण मनाली केला त्या पुणे शहरामध्ये जर बघितलं आपण तर तिथे रुग्णांची संख्या वाढण्याची सरासरी ही देशात सर्वात जास्त आहे. अशामुळे महाराष्ट्रासमोर आता मोठे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहे. महाराष्ट्रातील पुणे असो, मुंबई असो, ठाणे असो, पिंपरी चिंचवड असो, सातारा असो यासारख्या जिल्ह्यांमध्ये अतिदक्षतेचे उपाय घेण्याला सुरुवात झालेली आहे. औरंगाबादमध्ये देखील याच प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे. सोबतच जर बघितलं देशात उत्तर प्रदेशामध्ये बुलंदशहर असो, लखनौ असो, नोएडा असो यासारख्या शहरांमध्ये देखील मोठ्या पद्धतीने मोठ्या स्तरावरती रुग्ण आढळत आहे. आग्र्यामध्ये देखील रुग्णांची संख्या वाढत आहे. दिल्लीत जे रेड झोन आहे त्याची संख्या वाढत आहे. अशा वेळी जे आगामी तीन मे हा जो लॉकडाऊन संपणार आहे त्याच्यामुळे चिंता निर्माण झालेली आहे. लॉकडाऊन वाढण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. ज्या पद्धतीने पंतप्रधान नरेंद्र मोदींनी काल मुख्यमंत्र्यांसोबत चर्चा केली, ते चर्चा केल्यानंतर अनेक उपाययोजना देखील केल्या, पण महत्वाचं म्हणजे जर बघितलं उपाययोजना सुचवल्यानंतरही रुग्णांची संख्या कमी होत नाही आहे. आजची जी आकडेवारी आली आहे ती धक्कादायक आहे, कारण तीस हजाराचा टप्पा जर मेच्या शेवटच्या आठवड्यात पार करत असेल, त्या एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात पार होत असेल, तर जी संख्या यापूर्वी संशोधकांनी म्हटले होते की एप्रिलच्या शेवटच्या आठवड्यात सतरा हजार असं असण्याची शक्यता आहे, ती आता तीस हजारात पोहोचली.
हम्म
याचा अर्थ असा होतो संक्रमण जोराने फैलावत आहे आणि आता संक्रमण रोखण्यासाठी युद्धस्तरावरती काम करण्याची गरज आहे. जे जर झालं नाही तर आगामी काही दिवसात हे संक्रमण मोठं प्रारूप घेईल आणि ज्याला रोखणं कठीण होऊन जाईल अशी सध्याची परिस्थिती आहे. बनाली.
नक्कीच प्रशांत, धन्यवाद संपूर्ण माहितीबद्दल. देशभरातल्या सगळ्या घडामोडी जाणून घेत राहणार आहोत. मात्र आपण पाहतोय विविध अहवालातून प्रसारावर परिणाम झाल्याचं आढळून आलेलं आहे. मात्र आतापर्यंतची देशामध्ये सर्वाधिक मृत्यूची नोंदही झालेली आहे. वळूयात पुढच्या बातमीकडे. मालेगाव इथं नवीन छत्तीस रुग्ण पॉझिटिव्ह आढळले आहेत. आज सकाळी सात वाजता जो अहवाल आलेला आहे त्यानुसार नाशिक जिल्ह्यातील मालेगावमधील एकूण छत्तीस रुग्णांचे कोरोना रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेले आहेत. यामध्ये एकवीस पुरुष, चौदा महिला तसंच एक नऊ वर्षीय बालकाचा समावेश आहे. तर आत्ता मालेगाव कोरोनाबाधित रुग्णांची संख्या एकशे चौसष्ट वर गेलेली असून नाशिक जिल्ह्याची संख्या एकशे शहाऐंशी वर पोहोचलेली आहे. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ आपल्यासोबत आहेत. लक्ष्मण, आपण पाहतोय मालेगावात एकूण एकशे चौसष्ट कोरोनाबाधित रुग्णांची संख्या आढळलेली आहे आणि मालेगावाचा मालेगावमधला कोरोनाचा जो आलेख आहे हा एक चिंताग्रस्त आलेख झालेला आहे, कारण दिवसेंदिवस संख्येत वाढच होताना दिसतीये.
निश्चित अतिशय धक्कादायक अशा प्रकारची ही बातमी आहे. आज सकाळी जो सात वाजता अहवाल आला कोरोना संशयितांचा, त्यामध्ये हे छत्तीस कोरोना संशयित आहे, त्यांचा रिपोर्ट जो आहे तो पॉझिटिव्ह आल्यामुळे आता नाशिक जिल्हा प्रशासन खरं तर अर्थाने हादरलेलं आहे. खरं तर मालेगाव सुरुवातीपासून जे आहे ते वादात होतं. अनेक या ठिकाणचे प्रश्न आहेत, त्याबाबत जिल्हा प्रशासन सुरुवातीपासून सतर्क राहिलंय. मात्र मालेगावमधील नागरिक जे आहेत ते प्रशासनाच्या सूचनांचं पालन करत नसल्यामुळे ही संख्या जी आहे ती दिवसागणिक वाढतीये. जर मालेगावचा विचार केला तर एकट्या मालेगावमध्ये आत्ताची जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीनुसार तब्बल एकशे चौसष्ट कोरोना बाधित रुग्ण जे आहेत ते एकट्या मालेगाव तालुक्यात आहे. तर एकीकडे नाशिक शहराच्या इतर तालुक्यांमध्ये आणि शहराच्या मध्यवर्ती भागामध्ये केवळ वीस ते पंचवीस कोरोना बाधित असताना एकट्या मालेगावचा आकडा जो आहे तो चिंता वाढवणारा आहे. आणि मालेगावचा जर विचार केला तर मालेगावमध्ये गेल्या तीन चार दिवसांपासून अनेक रुग्ण जे आहेत ते बरे देखील होत आहे. मात्र ही झपाट्यानं होणारी वाढ जी आहे ती खऱ्या अर्थानं सर्वांसाठी चिंता व्यक्त करणारे आहे.
हम्म
प्रशासनाचे अधिकारी वारंवार त्या ठिकाणी बैठका घेत आहे, नागरिकांना घरात राहण्याचं आवाहन करताय. मात्र रमजानच्या पार्श्वभूमीवर देखील या ठिकाणचे जे नागरिक आहेत ते घराबाहेर पडताना दिसत आहे. काल देखील नाशिक जिल्ह्याच्या पोलीस अधीक्षक डॉक्टर आरती सिंह यांनी काल मध्यरात्री या भागात पाहणी केली, या भागात रूट मार्च केला. मात्र तरी देखील या काळामध्ये अनेक नागरिक जे आहेत ते बाहेर फिरताना दिसून आलेले आहेत. त्यामुळे आता या नागरिकांनी स्वतःवर स्वतःला आवर घालून प्रशासनाला सहकार्य करणं गरजेचं आहे, अन्यथा मालेगावची परिस्थिती जी आहे ती हाताबाहेर जायला वेळ लागणार नाही. कारण मालेगावमध्ये ऍडमिट करण्यासाठी जागा कमी आहे आणि त्या लोकांना नाशिकमध्ये जर शिफ्ट केलं तर नाशिकमधील देखील इतर जे रुग्ण आहेत त्यांच्यावर याचा परिणाम होऊ शकतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये प्रशासनासमोर मालेगावबाबत ज्या अडचणी आहेत त्या अधिक वाढण्याची शक्यता आहे.
निश्चितच लक्ष्मण, धन्यवाद या संपूर्ण माहितीबद्दल. मालेगावकरांनी त्यामुळे प्रशासनाला सहकार्य करायचं आहे, घरी बसायचं आहे आणि दुसरी गोष्ट दिलेल्या नियमांचं निर्बंधांचं पालन करायचं आहे. तर वळूयात.